देशात राष्ट्रीयत्वाच्या भावनेला आव्हान देणारा वर्ग सक्रिय झाला असून संघ विचाराला विरोध करून समाजात दुफळी माजवून भारताला कमजोर करण्याचं काम सुरू असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे.
रामदासजी आंबटकर यांच्या
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत गेल्या 3-4 दशकांपासून कार्य केलेल्या विदर्भातल्या कार्यकर्त्यांचं स्नेहमिलन Nagpur आत आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विदर्भातील संघविचारांच्या कार्यकर्त्यांसोबत मुख्यमंत्री फडणवीस यांनी संवाद साधला.
सोबत गीताताई आंबटकर यांनी
राष्ट्रीय विचारांच्या कार्यकर्त्यांनी येणाऱ्या संक्रमणाच्या काळात ताकदीनं काम करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
त्याग, साधना आणि व्हावं, त्यांचं स्नेहमिलन आयोजित व्हावं.
देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या रूपानं सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, विविध संघटना उत्तम प्रकारे काम करतायत, पण त्याचवेळी आपल्याला समाजामध्ये या विचाराला प्रखर विरोध करणारा, राष्ट्रीयत्वाला आव्हान देणारा असा देखील एक वर्ग दिसतो. हे निकराचे प्रयत्न आपल्याला हाणून पाडावे लागतील आणि त्याकरता आपल्याला सगळ्यांना अतिशय ताकदीनं, आपापल्या क्षमतेनं पुन्हा एकदा पुढच्या काळामध्ये मैदानात उतरावं लागेल.